विशाळगडावरील कारवाई तातडीने थांबवा, मुंबई हायकोर्टाचे राज्य सरकारला आदेश. पावसाळ्यात कारवाई तात्काळ थांबवल्या, सप्टेंबरपर्यंत कुठलीही नवी तोडफोड करू नका, असे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. भर पावसात तिथल्या बांधकामावर हातोडा चालवण्याची काय गरज होती, असा सवालही न्यायालयाने सरकारला विचारला आहे. विशाळगडावर आंदोलकांनी मस्जिदीवर चढाई केल्याचा याचिकाकर्त्यांनी गंभीर आरोप केला आहे. काही उजव्या विचारसरणीच्या संघटनांकडून चलो विशाळगड, विशाळगड बचावा मोहीम राबवली जात आहे. शाहू महाराजांचे पुत्र संभाजीराजे यांनी गेल्या काही दिवसांपासून विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. त्यानंतर चौदा जुलैला संभाजीराजे छत्रपती विशाळगडाच्या परिसरात गेले होते. तेव्हा सर्वजण एकत्र होऊन त्यांनी विशाळगडाच्या परिसरात तोडफोड केली होती. नंतर जिल्हा प्रशासनाने विशाळगडावर अतिक्रमणही तोडली होती. मात्र त्यापूर्वी विशाळगडावरील मशिदीची हिंसक तोडफोड करण्यात आली होती. याशिवाय विशाळगडाच्या परिसरात मुस्लिमवाडा परिसरातील घरांचेही नुकसान करण्यात आले होते. त्यानंतर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी विशाळगडाला भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली. शाहू महाराजांनी गजापूरमध्ये तोडफोड झालेल्या नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा प्रशासन आणि पोलिसांचे अपयश असल्याचे म्हटले आहे. विशाळगड परिसरात नुकसान झालेल्यांना सरकार नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शाहू महाराज छत्रपती यांनी केली आहे.